चल.
किती कट्टे? तीस.
रडू नको, रडू नको आई. दिवशी आदल्या दिवशी रात्री असं मला माहीत म्हणून. आणि तुम्हाला खरं सांगते, शुक्रवारी रात्री माझ्या वडिलांची तब्येत बिघडली. आणि हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले साडे दहा वाजले आणि आम्ही घर सगळं काढले धुवायला. आज दादांना पण घेतले, दादांसमोर बोलतीये. घर सगळं धुवायला काढले. काल वरचं आवरलं ना, म्हटलं मग आज खालचं आवरून मग थोडं राशन राशन आणायचं आहे. तर म्हटलं घर धुवून भांडे वगैरे धुवून मग राशन घेऊन यावं, कारण की पाहुणे येतील ना. आणि सकाळी सकाळीच आवरून घेतो आहे, कारण की दुपारनंतर चारच्या नंतर आहे ना लेडीज वगैरे सगळे बसायला येत असतात आमच्या इथे, त्याच्यामुळे मग दुपारनंतर नाही होत. म्हणून म्हटलं आज सकाळी सकाळी आपण खालचं वगैरे आवरून घेऊ. आता उद्या परवापासून पाहुणे वगैरे येतीलच. <clears throat> ठीक आहे, तर चला मग आवरून घेते आणि राशन पण घेऊन येते. मला घसा हे झालं, म्हणजे मला थोडंसं सर्दी झाली ना, घसा बसला आहे माझा. ठीक आहे, चला मग.
मम्मा आता आले होते.
काय आलं?
सर बाळा. सर तिकडं.
ए हात खराब होईल ना. या.
नुसतं असं असं करून
घातली गोळ्या नको करू.
नुसतं असं असं करून बघा.
लाडू इकडे झोपली आहे. केवढं गोट आहे बघ तुझ्या तिथं.
इकडे ये. जवळ चल.
फ्रीज सरकवायचं आहे इकडं, मला थोडा मदत करायला ये. बॅग ठेवते मग तिथं. तर हॅलो, आता वाजले आहे दुपारचे साडेतीन आणि आता आमचं जस्ट खालचं धुवून झालं आहे, सगळं आवरलं आहे आणि आता चाललो आहे आम्ही थोडंसं घरातलं सामान भरायला. आणि ही माझ्या चुलत बहिणीची मुलगी आहे, ती आज आली आहे. तिच्या दोन मुली आहेत, त्यांना सोडून आली आहे, एकाच छोट्या मुलीला घेऊन आली, हो की नाही. आणि ती एक कुठून सुरतवरनं आली आहे. आणि बाकीच्या सगळ्या बहिणी माझ्या आहेत, अजून भरपूर बहिणी आहेत, त्या सगळ्या रविवारी येणार आहेत. आणि तुम्ही सर्वांनी मला विचारलं की तुझ्या त्या दोन बहिणी आहेत त्या गेल्या का, तर हो, त्या दुसऱ्या दिवशी माझ्या बहिणी गेल्या आहेत आणि दहा आता त्या रविवारी येतील माझ्या बहिणी. सोमवारी दहावा आहे ना, मग त्या सगळ्या रविवारी येतील. आणि आता आम्ही चाललो आहे, थोडंसं सामान वगैरे पण भरायचं आहे घरामध्ये, पाहुणे यायला लागलेत ना, तर मग चला मग चला.
सगळं टाक त्याच्यामध्ये. हा बोल.
तीस रुपयाची इतकी लाईन येते. मामी तू पण जा की.
ते ना हे ऊस आहे ना,
काय करायचं?
चांगलं लागत त्याच्यात ना.
मला नाही आवडत आहे ते. दहा दहा रुपये.
आणि मावशी हे काय ग?
गुळ गुळाच्या भेल्या छोट्या छोट्या
गु अस
घे सारखं बघून घे ना, व्यवस्थित कॅप्चर कर, असं व्यवस्थित कॅप्चर कर.
एक झाडू घेऊ का? कारण की तो तो फेकून द्यायचा आहे म्हणजे.
नाही झाडू नाही घ्यायचा, झाडू नाही घ्यायचा.
मग कधी घ्यायचं?
आता नाही घ्यायचं, नंतर.
चल दर
ते बाकीचं नाही घ्यायचंय ना काही?
पाचशे.
साखर पाच किलो सांगितलेली आणि तांदूळ चार किलो एक हजाराचा.
किती कट्टे? तीस. उचलेल का? हा दे, जड आहे ना मग.
लय लय जड आहे अहो.
ही बघ
शेमडीला नको घेऊ म्हटलं. आलो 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 आलो.
बाबू, सामान दिलं गाडीवर पुढे पाठवून, उचलं ना सामान गाडीवर पाठवून दिलं पुढं.
पोरं कुठे गेले?
लाड झोपलेली अजून पण. काय बघतोय? काय नाही त्याच्यामध्ये. गुळ आणलाय, गुळाच्या सांज सांजोऱ्या म्हणतात ना ग त्याला, ते सांजोऱ्या करायच्या आहे. उद्या करू, उद्या परवा दहावा आहे ना, मग हे उद्या करायचे. दाखवून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये.
असं कसं काय बोलते म्हणते.
धर मैदा पण आणला आई, मैदा आणि रवा पुऱ्या करायला.
मामा कुठं होता लग्नाला? कॉलेज. मी आले, मामाचे स्टेटस दिसतात ना. हा हा, ते लाल काहीतरी बॉक्स देताना, गिफ्ट देताना. हा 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 हा.
इकडे लाडू उठली आहे, मस्ती करते तिच्याबरोबर, खेळती लाडू.
आज घरात आहे.
हे ना लोकाछपी खेळताय. कोण मग आता
जो जो आमचं दीदी हाव कर, दीदीने हाव कर, जे हाव कर, जे हाव कर.
लाडूला मैत्रीण भेटली खेळायला.
<laughs>
पळती तिच्या मागं.
सुरत बहिणीची मुलगी आली आहे, तर तिच्यासाठी वरती झोळी बांधली बाळाला, तिला पण झोळी लागते, तर तिला वरती बांधली आहे झोळी. आणि आता खालची झोळी आम्ही काढली आहे, दादांचा फोटो लावला आहे ना खाली, तर फोटो ठेवला आहे, त्यामुळे खाली झोळी बांधता नाही येत, तर वरती बांधली आहे झोळी.
झोपली का? बघू. हां, घरी पण असेच करते का?
नाही नाही ना, वातावरण चेंज होतं की नाही?
चेंज झाला हा. दादा नाही तर कसं शांत वाटतंय ना वरती. वरती लय शांत वाटते, दादा नाही आहे तर.
मी आले नाही बाई, मला लय अफसोस राहिला.
हा ना.
तू व्हिडिओ काय?
तर आता रात्रीचे नऊ वाजले आहे आणि आज आम्ही राशन वगैरे आणलं आहे. ॲक्च्युली राशन का आणलं ना, कारण की ते सांजोऱ्या गुळाच्या असतात ना, त्या बनवावं लागतात. सातव्या आठव्या दिवशी त्या बनवावं लागतात. पण मग घरामध्ये काही सामान नव्हतं, म्हणलं मग बागा बाकी घरातलं पण सामान घेतलं आणि ते पुऱ्यांसाठी ते तेही सामान घेतलं. आणि खूप जणं म्हटले की तुमच्या आईला दाखवा, आई संग बोलायचं आहे. तर आई ये इकडं.
काय?
सगळे म्हणत होते आई कुठे आहे, आईला आई दाखवा.
हाय हाय.
आईला ना माझ्या बरं नाही, आईला खूप काही काही गोष्टी आठवतात आहे. आणि आई माझी सारखी म्हणजे नाही का जेवण नाही करत काय नाही, सारखी रडती. आणि दोन ते तीन दिवसापूर्वी जायच्या अगोदर पण दादा खूप काय काय आईला बोलले. काय बोलले होते आई? दादा काय बोलले तुला?
काय नाही.
ती म्हणती मला तो एक शब्द खूप आठवतो. आईसारखं काय ना काही दादांना घेऊन जायची ना,
तू सगळं करती, मला दिसतं म्हणे.
तू सगळं करती मला सगळं दिसतं असं आईला बोलले होते. हां, ती म्हणती मला फार अशा गोष्टींच्या सगळ्या असं म्हणजे आठवण येते खूप आईला सारखं. ती रडू नको, रडू नको आई, सारखं रडते सारखं रडते म्हणते मला सगळ्या गोष्टींची खूप आठवण येते म्हणे. मी म्हणलं आई थोडे दिवस तसं वाटणार थोडं नाही का. आता आता ज्या दिवशी जाणार ना त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री असं मला माहीतसुद्धा नव्हतं की दादा आमच्या दुसऱ्या दिवशी जाणार आहे म्हणून. मी रात्री वरती गेले, त्यांच्याशी बोलले, म्हटलं आपण दादा उद्या दवाखान्यात जाऊ, असं सगळ्या गोष्टी बोलणं आलं. पण असं वाटलं पण नाही की असं काही होईल म्हणून. आणि तुम्हाला खरं सांगते, शुक्रवारी रात्री माझ्या वडिलांची तब्येत बिघडली आणि त्याच्या दोन दिवस अगोदरच माझ्या मिस्टरांनी माझं तिकीट काढलं सोमवारचं. दादा कधी गेले? शनिवारी. आणि लगेच दोन दिवसांनी माझं तिकीट होतं. तर दादांना ॲडमिट केलं ना, तेव्हा दादाची तब्येत जरा जास्त खराब झाली. मला काय वाटलं दादांना आपण ठीकठाक करू आणि घरी घेऊन येऊ असं माझ्या डोक्यामध्ये होतं. आणि लगेच माझं सोमवारचं तिकीट होतं. तर मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं अहो माझ्या वडिलांची तब्येत जरा बरी नाही आहे, तुम्ही माझं तिकीट थोडंसं पुढे ढकला. पण ते कसं असतं, फ्लाईटचं तिकीट कसं असतं, पुढे जरी करायचं असेल त्याला पैसे लागतात जास्त, म्हणजे द्यावं लागतात त्याला तिकिटाला. पण त्यांनी काय केलं, माझ्या मिस्टरांनी सोमवारी होतं ना तिकीट, तर सोमवारचं पुढे ढकलून त्यांनी पुढच्या सोमवारी केलं. पण नेमकी पुढच्या सोमवारी काय झालं, माझ्या वडिलांचा दहावा आला. आता ह्या सोमवारी तिकीट आहे चोवीस तारखेला माझं, आणि त्याच दिवशी माझ्या वडिलांचा दहावा आहे. आणि आता मला मी इतकी टेन्शनमध्ये की मी माझ्या मिस्टरांना कसं सांगू की तुम्ही आणखीन ढकला ता तारीख पुढं. तर आई मला सारखी म्हणतीये की तू त्या दिवशी जाणं तुला पॉसिबल होणार नाही. तिला मी किती समजून सांगितलं, आई दहावा दहा साडे दहा वाजेपर्यंत झाला का माझं तिकीट संध्या म्हणजे मला सा सहा वाजेपर्यंत पुण्यामध्ये एअरपोर्टला पोहोचायचं आहे. तर मी म्हणलं मी एक ते दीड वाजता मी दुपारी निघून जाईल आईला म्हटलं. पण ती म्हणती नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ. हां,
नाही नाही जायचं.
नको जाऊ म्हणती. म्हण म्हणती एक किंवा दोन तारखेला जा, तू एवढं केलं मला म्हणती, आता दहावा म्हणजे अकरावा तेरावा चौदावा होऊन दे, शांती आमच्या दादांची शांती पण निघाली आहे, तर ती शांती आमची अकराव्या दिवशी आहे, तर ती शांती होऊ दे मला म्हणती, चार आठ दिवसाकरता नको जाऊ आता, एवढे दिवस तू राहिली, सगळ्या गोष्टी केल्या आणि शेवटचं एवढं कार्य तू करून जा मला म्हणतीये.
दोन तारखेला जायचं.
आणि तुमच्या सगळ्यांचे प्रश्न पण होते मला की तुमचे मिस्टर, तुमची सासू आ, आली नाही की इकडं. तर माझी सासूचा तर पायांचा प्रॉब्लेम आहे, ती एवढा मोठा प्रवास तर नाही करू शकत. आणि मिस्टरांचं जर ठरलंच यायचं तर ॲक्च्युली माझ्या मिस्टरांचं इक तिकून इकडे येणं म्हणजे खूप जास्त पैशांचा खर्च होतो ना. आणि माझे मिस्टर काय म्हटले, मी यायला दहा हजार, इकून जाणार परत ते दहा हजार, म्हणजे वीस पंचवीस हजार रुपये खर्च होणार माझ्या एकट्याला यायला. तर त्याच्यामध्ये तुझ्या वडिलांना, तर मला दहावा आहे माझ्या वडिलांचा, मला खूप पैशांची गरज आहे, माझ्याकडे पैसे नाही आहे, तर ते खर्च करण्यापेक्षा तू त्यांचं जे पण कार्य आहे तिथं तू खर्च कर, काय पाहिजे तेवढं तू दहावा आहे सगळं व्यवस्थित कर, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी पण म्हटलं हां ठीक आहे, कारण की ना एवढं दोन महिन्यामध्ये ना माझ्या मिस्टरांचा पण खूप खर्च झालेला आहे, खूप जास्त. त्यांच्याकडं पण सध्या आता थोडंसं प्रॉब्लेम आहेत आणि त्यांचं ग कसं आईला पण बघावं लागतं, त्यांनाही द्यावं लागतं सगळ्या गोष्टी. आणि इकडं पण घरामध्ये सगळ्या गोष्टी आणावं लागतात, सगळं दुधापासून पार सगळ्या गोष्टी मला आणावं लागतात, पार गॅस सिलेंडर सगळं सगळं दोन महिन्यापासून सगळं. आणि त्या दादांना पण बघायचं म्हणजे खूप जास्त मला टेन्शन होतं होतं म्हणजे आहे मला टेन्शन. तर ठीक आहे, आता एवढं बघू आता तिकिटाचं माझ्या मिस्टरांना सांगतात ते काय म्हणतात काय नाही, ढकलतात का नाही आता माहीत नाही आहे. मी सांगाल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये न म्हणजे काय झालं काय नाही सगळ्या गोष्टी. ठीक आहे, चला मग.